नागपूर शहरात अवैध गुटखा आणि सुगंधित तंबाखू विक्री विरोधात पोलिसांचा मोठा कारवाईचा धडाका पाहायला मिळाला आहे. पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला तब्बल 44,493 रुपयांचा प्रतिबंधित तंबाखू व गुटखा साठा न्यायालयाच्या आदेशानुसार नष्ट करण्यात आला आहे. ही कारवाई नेमकी कशी झाली आहे, बघूया याबाबत सविस्तर.
नागपूर शहरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत दाखल असलेल्या विविध गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूचा साठा अखेर नष्ट करण्यात आला. 15वे सहदिवाणी न्यायाधीश तथा न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग नागपूर यांच्या आदेशानुसार आणि अन्न व औषधी प्रशासनाच्या उपस्थितीत ही नाश कारवाई पार पडली. पाचपावली पोलीस ठाण्यातील दाखल अनेक गुन्ह्यांतर्गत आरोपींकडून जप्त केलेला हा मुद्देमाल होता. या कारवाईसाठी पंच म्हणून रविकुमार ठाकूर आणि राजू नादुरिया उपस्थित होते. तसेच पोलीस उपनिरीक्षक बाबूराव राऊत, अन्न सुरक्षा अधिकारी अर्चना खंदारे आणि मुद्देमाल हेड मेहरर हर्षलता गजभिये यांची अधिकृत उपस्थिती होती. जप्त साठ्यामध्ये जनम तंबाखू, मनगोल्ड, विमल, राजश्री, पानपराग, पान मसाला आणि विविध प्रकारचा सुगंधित प्रतिबंधित तंबाखू यांचा समावेश होता. एकूण 44,493 रुपयांचा प्रतिबंधित अन्न पदार्थांचा साठा पोलीस ठाण्याच्या मोकळ्या आवारात जाळून नष्ट करण्यात आला. या कारवाईमुळे नागपूर शहरात अवैध गुटखा व तंबाखू विक्री करणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली असून त्यांच्यावर प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस सज्ज असल्याचा एक संदेश देण्यात आला.
बरोबर आहे. जे आपण तंबाखू किंवा बंदी असलेले गुटखा जे आपण जप्ती करतो, त्याच्या मान्य न्यायालयाचे आदेश घेण्यात आले. न्यायालयाच्या आदेशानुसार जे इथं नष्ट करत असताना, पंचनामा करत असताना फूड इन्स्पेक्टर पाहिजे, अन्न व सुरक्षा अधिकारी, ते पण हजर होते मॅडम. त्यांच्या समक्ष दोन पंचासमक्ष 9 गुन्ह्याचा मुद्देमाल, जवळपास 84,900 रुपयाचं किमतीचं मुद्देमाल हे पंचासमक्ष पूर्ण उघडून त्याला जाळून नाश करण्यात आलेले आहे.
न्यायालयाच्या आदेशानुसार आणि अन्न सुरक्षा विभागाच्या सहकार्याने पार पडलेल्या या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांना स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. अशीच कठोर कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे.